आहेत. महिलांच्या गर्भपिशव्या काढायला लागतात, ब्लिडिंग होतं महिलांना, व्हाईट कलरचं ब्लिडिंग होतं, लाल कलरचं ब्लिडिंग होतं, थकवा येतो त्यांना. जर
मी तुम्हाला सांगू इच्छितो, आम्हाला ह्या कंपनीचा इथे नामोनिशाणसुद्धा ठेवायचा नाही आहे, असा निर्धार घेऊनच आम्ही इथं जमलेलो आहोत.
महाड MIDCतील नवीन कारखान्याला खैरे ग्रामस्थांचा विरोध. कारखाना सुरू झाल्यास आंदोलन आणि आत्मदहनाचा ग्रामस्थांकडून इशारा. महाड MIDC कोणत्या ना कोणत्या कारणास्तव नेहमी चर्चेत असते. मागील काही दिवसांपूर्वी जिते, धामणे, सवाणे ग्रामस्थांनी नवीन येणाऱ्या MIDC कडून विरोध केला होता आणि ग्रामस्थांच्या विरोधामुळे भूसंपादन करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना रिकाम्या हातानं परत जावं लागलं.
प्रथमतः माझा सर्वांना नमस्कार. आणि पहिल्यांदा हे काम सुरू करताना या प्रशासनाने आम्हाला कोणतेही विचारपूस न करता इथं काम चालू केलेलं आहे आणि या सर्व ग्रामस्थांची अडचणी निर्माण होत आहेत आणि या आजारपणामुळे आमचे बरेचसे ग्रामस्थ दगावत आहेत. तर मी असं प्रशासनाला सांगू इच्छितो की त्यांनी योग्य तो निर्णय या ग्रामस्थांवरती घ्यावा आणि आम्हाला योग्य ते न्याय द्यावा, एवढे बोलून.
सरपंच म्हणून तुम्हाला देखील अधिकार आहे की तुम्ही तुमची उद्या ग्रामसभा आहे, त्या ग्रामसभेमध्ये तुम्ही काही ठराव घेणार आहात का?
नक्कीच. आता ग्रामस्थांचा जर विरोध असेल तर एक सरपंच हा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी त्या अनुषंगाने सांगू इच्छितो की माझे ग्रामस्थ हेच माझे पूर्ण गाव आहे आणि मी त्यांच्यासाठीच आज खंबीरपणे उभा आहे.
नमस्कार. ही सुदर्शन फार्मा आहे ना, ती महिलांसाठी लय धोकादायक आहे. कारण का आमच्या महिलांचं आता नवीन जी पिढी आहे त्यांचं आयुष्याचं हे असं केमिकल वापरलं जाणार आहे की महिलांसाठी ते प्रोजेक्ट आहे ते लय खतरनाक आहे. कारण का आयुष्याचं आमचं महिलांचं लय डेंजर होणार आहे, त्याच्यामुळं आम्हाला ही कंपनी नको. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं हे खैरे गाव ग्रामस्थ हे कारण का ह्याच्यामध्ये रेड झोनमध्ये आहे, ग्रीन झोनमध्ये आहे. त्याच्यामुळं कारण का तहसीलदार प्रांत हे दरवर्षी आम्हाला कारण का हाला इथून अशी सूचना करतात आणि दरवर्षी आमच्या गावाला भेट देतात. भेट देत असताना सुद्धा तहसीलदार प्रांत हे एवढी कंपनी डेंजर इथे येते, ती त्यांचंसुद्धा लक्ष इथं आमच्या खैरे गावामध्ये पाहिजे. आणि त्यांनी आम्हाला 7 वर्षापूर्वी बांबू लावा ही सूचना केली होती. ग्रामपंचायतीतून बांबू आले, आम्ही महिलांनी सगळ्यांनी इकडून बांबू लावण्याचा प्रयत्न केला आणि ते बांबू रात्रीच्या वेळी ही ह्या कंपनीनी येऊन रात्रीचं काम चालू करून ते बांबू लावलेले उद्ध्वस्त केले.
ग्रुप ग्रामपंचायत सवाने याच्या हद्दीतील हे खैरे ग्रामस्थ आम्ही या ठिकाणी या प्रस्तावित जागेत जमा झालेलो आहे. ह्या जागेमध्ये जमा होण्याचं मुख्य कारण म्हणजे असं आहे की आमच्या गावापासून 50 फुटाच्या अंतरावर शासनाने एक या ठिकाणी या प्रस्तावित जागेत दोन कंपन्या आणण्याचं धोरण आखलेलं आहे. ह्या धोरणाला विरोध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज जमा झालो आहोत. या धोरणाला विरोध करण्याचं मुख्य कारण म्हणजे आपण पाहतच आहोत की ही जी चतुर्सीमा आपण गावाची पाहतोय, ह्या चतुर्सीमेचं जर आपण मुख्य परीक्षण केलं जर तुम्ही आपल्या प्रसारमाध्यमातून तर आपल्याला निदर्शनास येईल की समोरील बाजू ही कंपन्यांचं वॉल कंपाऊंड आहे, जे जे प्रिव्हीसारखं आणि अंबावीसारखं कंपन्या ह्या ठिकाणी ह्या आहेत. त्याच्यानंतर मागील बाजू बघितली तर आपला डोंगर भाग आहे. हे तुम्ही तुमच्या या माध्यमातून तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करा. तसंच त्याच्या उजव्या बाजूला बघाल तर उजव्या बाजूला ही पण शेलटोली गाव आहे आणि त्या शेलटोली गावाच्या बाजूलाच ही दुसरी MIDC प्रस्तावित येते. आणि ज्या जागेमध्ये आपण आता उभे आहोत ही जागा खाली रिकामी जागा होती आणि ह्या जागेमध्ये त्या MIDC प्रस्तावित आहे. हे आम्ही ज्या ज्या वेळेला MBIच्या माध्यमातून म्हणा, MBIच्या ज्या वेळेला अपघात झालं किंवा प्रिव्हीचं हे मोठं ॲक्सिडेंट झालं त्या त्या वेळेला हा असेंब्ली पॉईंट म्हणून आम्हाला शासनाने आम्हाला दिला होता. पण आता आम्ही बघतोय की जर असेंब्ली पॉईंट हा आमचा जो जीवाशी आमचा जो खेळला जातो, जो आमचा हा असेंब्ली पॉईंट आहे, ह्या असेंब्ली पॉईंटवरच या शासनाने जर प्रस्तावित जागा केली असेल तर मग आम्हाला एक प्रश्न आमच्या गावाच्या माध्यमातून शासनाला विचारावा असतो, जर तुम्हाला या गावाला जर जगवायचा असेल तर ही कंपनी कोणत्याही पद्धतीने ह्या इथे येता कामा नये. कोणत्या माध्यमातून कंपनीला तुम्ही
कोणता कारखाना इथं आलाय, त्या कारखान्याचं नाव काय आणि त्या कारखान्याला विरोध का?
सुदर्शन फार्मा आणि एक निनावी अशी कंपनी आहे ती इथे येऊ इच्छिते. आमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आम्हाला आत्तापर्यंत आम्ही जी माहिती घेतली, आमच्या माहितीच्या अधिकाराकडे जे आम्ही जे जे आम्हाला ग्रामस्थांना जे जे अधिकार आहेत ते ते अधिकार वापरून आम्ही जी जी माहिती घेतली त्या अधिकारात आम्ही हे काम अनलिगली काम आहे. महत्त्वाचं म्हणजे ही जागा ही ग्रीन झोनमध्ये येते. तसंच आपण हा मागील डोंगर पाहता, हा मागील डोंगर हे दरडग्रस्त प्रवण क्षेत्र म्हणून शासनाने जाहीर केलेलं आहे. मग जर दरडग्रस्त प्रवण क्षेत्र हे असताना सुद्धा जर शासन आमच्या ग्रामस्थांकडे दुर्लक्ष करून तीही जागा त्या MIDCला जर प्रस्तावित करत असेल तर कोणत्या अधिकारी करते हा प्रश्न आम्हाला शासनाला विचारायचा आहे. त्याचप्रमाणे आम्हाला MIDCने ही जागा प्रस्तावित कुठल्या आधारावर केली, कुठल्या नियमाने त्यांना त्यांना ती जागा दिली ग्रीन झोन असताना किंवा दरडग्रस्त प्रवण क्षेत्र असताना, हे सुद्धा आम्हाला या MIDCला प्रश्न विचारायचा आहे. आम्हाला शंका आहे ग्रामस्थांना की ही MIDC किंवा शासन याच्यामध्ये जर आर्थिक व्यवहार त्यांचा जर काय जर दडलेला असेल याची शंका आम्हाला ग्रामस्थांना.
हॅलो नमस्कार. हे कारखाना सुरू झालेला आहे. दोन 2 महिन्यापूर्वी सुरू झालेला आहे. मी शासनाला बोलते, ग्रीन झोन म्हणजे यांना माहिती आहे का काय ते? ग्रीन झोन कशामध्ये येतं? ग्रीन झोन असले तिथं काय करायचं असतं, कुठलं प्लॅन आणायचा असतो ते त्यांना माहिती आहे का? आणि मेन म्हणजे दरडग्रस्त गाव आहे. दरडग्रस्त म्हणजे काय बोलले समजतं का त्यांना? दरडग्रस्त म्हणजे आमच्या आजूबाजूला डोंगर आहे, त्यांच्या शासनाने आम्हाला सांगितलेलं आहे तुमचं गाव खाली करायचं आहे. आम्हाला दरडाची पण भीती आहे. आणि आता हे केमिकलचा प्लॅन आलेला आहे, तो आमच्या आधी महिलांसाठी म्हणा, मुलांसाठी म्हणा खूप घातक आहे. आणि आधीच हे आधी आजूबाजूला एवढ्या परिसरामध्ये केमिकल इंडस्ट्रीज आलेली आहे, ते आमचं अर्ध आयुष्यात गेलेलं आणि जी आमची भावी पिढी आहे त्यांचं त्यांनी काय करायचं आहे? हे जर कंपनी आली तर आम्हाला खूप धोकादायक आहे. महिलांचे आजार आहेत, महिलांच्या गर्भपिशव्या काढायला लागतात, ब्लिडिंग होतं महिलांना, व्हाईट कलरचं ब्लिडिंग होतं, लाल कलरचं ब्लिडिंग होतं, थकवा येतो त्यांना. जर मेन संसाराचा पाया जर महिलाच असेल, ती जर कमजोर असेल तर त्यांचा पुढे संसार कसं पुढे उभे राहणार आहे? हे त्यांनी शासनाने ते पहिलं त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
यादीमध्ये दाखवण्यात आलेले आणि आहे ते वस्तुस्थिती येऊन शासनाने इथं पाहावी. त्याच्यानंतर या ठिकाणी MIDCमुळं तरुण मुलांना श्वसनाचे आजार, चर्मरोग, फुफ्फुस, किडनी फेल होणे, लहान मुलांचे केस पिकणे अशा प्रकारचे अनेक आजार होत आहेत. त्यानंतर आमच्यासमोर एम्बॉय लिमिटेड ही कंपनी आहे. त्या कंपनीच्या केमिकलच्या टाक्या मोठमोठ्या गावाच्या समोर आहेत. उद्या त्या कंपनीचा ब्लास्ट होऊ शकतो. आणि ह्या ज्या कंपन्या आता आलेल्या आहेत, निनाद, सुदर्शन फार्मा आणि निनाद ह्या नावाच्या ह्या ज्या कंपन्या आहेत गावापासून 50 फुटं अंतरावर आलेल्या आहेत. यांनी हजारो झाडांचं कत्तल करून ही कंपनी इंडस्ट्री उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता ह्या येणाऱ्या पावसामध्ये जर आता ह्याने जे उत्खनन केलेलं आहे, ह्या उत्खननामुळं जो दगड आहे, माती आहे, ही लूज झालेली आहे. त्याच्यामुळं गावावरती दरड कोसळण्याची 100% शक्यता आहे. आणि गाव दरडग्रस्त झाल्यानंतर मदतनिधी घेऊन येण्यापेक्षा गाव दरडग्रस्त होऊ नये म्हणून शासनाने याची काळजी घेतली पाहिजे. सदर आता जे मंदिर आहे, मंदिरापासून सोमजाई मंदिर आहे, या मंदिरापासून 50 फुटा अंतरावरती कंपनीचं अंतर आहे. ह्या येणाऱ्या पावसामध्ये जी खालची घरं, मंदिराशेजारची घरं आणि मंदिर हे पूर्णपणे पाण्यामध्ये बुडणार आहे, याची 100% गॅरंटी. रस्त्यावरती कमीत कमी 5-6 फूट पाणी साचेल. त्यामुळं ह्या कंपनीचा इथं ग्रामस्थांचा विरोध आहे, आमचा विरोध आहे. आणि त्यामुळं कंपनीने कुठलाही इथं निर्धार करू नये की आम्ही काम करणार आहोत. काम करण्याचा जर काम करण्यात आलं, ज्यावेळेस गावाकडनं त्यांच्यावरती कुठलाही हल्ला झाला तर शासन पूर्णपणे त्याला जबाबदार असेल.
आज सवाने ग्रामपंचायत हद्दीतील खैरे या गावाशेजारी सुदर्शन फार्म आणि आणखी एक नवीन कंपनी सुरू होणार असून त्या कंपनीचे उत्खननाचे काम सुरू होते. ग्रामस्थांनी लेखी पत्रव्यवहार करून उत्खननाचे काम बंद पडले. मात्र नवीन येणारी कंपनी ही आमच्या आरोग्यासाठी धोकादायक आणि घातक असून अशा कंपन्या आमच्या गावाशेजारी नको सांगत सर्व ग्रामस्थांनी या कंपन्यांना विरोध केलाय. ग्रामपंचायत आणि स्थानिक ग्रामस्थ यांना विश्वासात न घेता कोणाच्या परवानगीने कंपनीच्या बांधकामाला सुरुवात करण्यात आली असा आरोप देखील ग्रामस्थांनी यावेळेस केलाय. तसंच कोणत्याही प्रकारची नवीन कंपनी आमच्या गावाच्या शेजारी सुरू केली तर आम्ही तीव्र आंदोलन आणि आत्मदहन करू असा इशाराही खैरे येथील ग्रामस्थांनी प्रशासनाला दिलाय.
जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.